सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार प्रकरण, दोघांच्या भूजमधून मुसक्या आवळल्या. बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान याच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी मुंबई पोलिसांना मोठं यश मिळाले. मुंबई पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेने गुजरातमधील भूजमधून दोन्ही आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. विक्की गुप्ता आणि सागर पाल अशी आरोपींची नावं आहेत. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार करणारे आरोपी नवी मुंबईतील पनवेलमध्ये वास्तव्यास होते. मागील एक महिन्यांपासून त्यांनी पनवेलमध्ये भाड्यावर घर घेतलं होतं. या दोघांनी सलमान खानच्या घराची रेकी केली आणि त्यानंतर गोळीबार केला. दोन्ही आरोपींना सोमवारी रात्री उशिरा भूजमधून मुंबई पोलिसांनी अटक केली. दोन्ही आरोपी मूळचे बिहार राज्यातील पश्चिम चंपारण जिल्ह्यातील आहेत. या दोन्ही आरोपींना मुंबईत आणलं जाणार आहे. रविवार 14 एप्रिल 2024 रोजी मुंबईत अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर दोन हल्लेखोरांनी गोळीबार केला. त्यानंतर दोघेही घटनास्थळावरून पळून गेले. पोलिसांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. मुंबई पोलिसांच्या हाती CCTVचे फुटेज लागलेले असून आरोपींचा चेहरा समोर आलाय.
मी आपल्याला ऑलरेडी म्हटलेलं आहे की जेवढे सर्व पॉसिबल अँगल्स आहे, आम्ही सर्व पॉसिबल अँगल्सनी इन्व्हेस्टिगेशन करणार आणि जसा जसा पुढे इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न होईल तसा तसा पुढे कारवाई करण्यात येईल. ॲज ऑफ नाव आम्ही 2 आरोपींना अटक केलेले आहात. ते नाव
सर, मुंबई से फरार होने का
आपल्याकडे 2 तासापूर्वीच आले. आपली टीम्स त्या विषयावर इन्क्वायरी करतायत की यांच्या विरुद्ध.
Bureau report, SBN Marathi.